दर्यापूर तालुक्यातील येवदा पोलीस स्टेशन हद्दीत कट कारस्थान रचून मुलीला प्रबोधन दाखवले जात आहे. त्यांना वाईट मार्गाने लावल्या जात असल्याचा आरोप लोकसभा खासदार अनिल बोंडे यांनी केलेला आहे. 4 दिवसांपूर्वी येवदा येथून एका मुस्लिम तरुणाने एका विवाहित महिलेला फूस लावून पळून नेल्याचा आरोप त्या महिलेच्या पतीने केला होता. त्यानंतर पोलिसांनी सापळा रचून दोघांनाही अमरावती येथून ताब्यात घेतले. या घटनासंदर्भात लोकसभा खासदार अनिल बोंडे यांनी आज येवदा येथे सदर मुलीच्या कुटुंबाकडे जाऊन भेट घेतली व संबंधित घटना संदर्भात चर्चा केली व त्यानंतर पोलीस स्टेशन ठाणेदार लक्ष्मण डेंगळे यांनी त्यांच्या पथकासह सदर मुलीचा शोध लावल्याने खासदार बोंडे यांनी ठाणेदारांचा सन्मान सुद्धा केला आहे. या दरम्यान येवदा पोलीस स्टेशन हद्दीत जे अवैध व्यवसाय सुरू आहे त्यावर सुद्धा पोलिसांनी आळा घालावा असा आदेश सुद्धा खासदार अनिल बोंडे यांनी पोलिसांना दिलेला आहे. मुलीला सुखरूप घरी परत आणल्याने मुलीच्या कुटुंबांनी सुद्धा पोलिसांचे आभार मानले.
कारण गेल्या 3 दिवसाच्या अगोदर या येवदा गावामधल्या एक मुलगी मिसिंग झाली होती आणि तिला एका तर लावून नेलेलं होतं आणि त्याचा तपास करण्याचे विश्व हिंदू परिषदचे, भारतीय जनता ठाणेदार, पोलीस ठाणेदार श्री ढेंगळे, त्याचप्रमाणे पोलीस अधीक्षक विशाल आनंद आणि एक जे कटकारस्थान पूर्ण की त्या मुलीला इथनं मुंबईला नेण्यात आलं, तिथून अकोल्याला नेण्यात आलं, संभाजीनगरला नेण्यात आलं, मग अमरावतीच्या पठाणपुऱ्यामध्ये ठेवलं आणि शेवटी रात्री 3:30 वाजता त्या मुलीला ते तिच्यासोबत पैसे वगैरे नेलेले होते आणि एक फूस लावून असे पळवण्याचे प्रकार, लव जिहादचे प्रकार जे होतात आहे त्यावर अंकुश बसवण्याकरता सर्व कार्यकर्ते येवदा गावातले सगळे असो, वाघमारे सर असो, आमच्या महिला असो, आमचे श्रीरामजी नेहर असो, शुभम असो, बायस्कर, सगळे कार्यकर्ते, हे सगळे मालखेडे ताई असो आणि सर्व असंख्य कार्यकर्त्यांनी हा जोर लावला, सातत्यानं पाठपुरावा केला आणि त्याच्या आई वडिलांना आणि भावाला दिलासा दिला. याबद्दल धन्यवाद द्यायसाठी मी इथे आलो. परंतु हे असे प्रकरणं घडता कामा नये आणि त्यामुळं मी रेतीच्या मस्तीच्या जोरावर, अवैध धंद्याच्या मस्तीच्या जोरावर, वरली मटक्याच्या मस्तीच्या जोरावर गावातले धंदे बिलकुल बंद झाले पाहिजे आणि लव जिहादसारखी जर कोणी हिंमत करत असेल तर त्याचा पूर्णतः बंदोबस्त ठाणेदारांनी करावा आणि आम्ही करू. आणि त्यामुळं आज इथे आलो. गावामधलं वातावरण अतिशय शांत आहे, लोक अतिशय शांत आहे. त्या मुलीला शेवटी समजावून तिला वापस पाठवण्यात आलं आणि तिचा संसार सुखाचा व्हावा ही सुद्धा सगळ्यांची इच्छा आहे. परंतु सातत्यानं जर का अशा प्रकारचं जाणीवपूर्वक कटकारस्थान करून, प्रलोभन करून कोणत्या मुलींवर अत्याचार जर केला जात असेल, वाईट मार्गाला लावल्या जात असेल तर ते मात्र सहन केल्या जाणार नाही आणि ठाणेदारांनी तेच सांगितलं. मी
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.